कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
तुका म्हणे ऐसे झाली बाजूला, तुका म्हणे ऐसे झाली बाजूला, तुका म्हणे ऐसे झाली तुका म्हणे ऐसे झाली
तुका म्हणे ऐसे झाली वाचून, तुका म्हणे ऐसे झाली वाचून, तुका म्हणे
झाली वाचून, तुका म्हणे ऐसे झाली वाचून,
तुका म्हणे ऐसे झाली वाचून, तुका म्हणे ऐसे झाली वाचून,
तुका म्हणे ऐसे झाली वाचून, तुका म्हणे ऐसे झाली वाचून.
करणे तुझे वाटत करणे तुझे वाटत, मग मी व्यवहारी आसन वर्तत, मग मी व्यवहारी आसन वर्तत.
वाटत
वा वा.
वाटत मग मी व्यवहारी असेन वर्तत, मग मी व्यवहारी असेन वर्तत.
हरी बोल. पद्मपत्र जळात पद्मभद्रम जय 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 जळात पद्मभद्रम जय जळा जळात पद्मभद्रम. आ
देवे जळांत पद्मपत्र देवे जळांत आ जे जळा आ
मग मी व्यवहारी आसन आसन वरदात. तुका म्हणे ऐसे झालिया वाचून करणे तोशी न वाटतसी मग मी व्यवहारी असे न वर्तत जेवी जळा आत पद्मपत्र.
झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी ही सेवा समर्पित करतो. बोलता बोलता माझ्याकडून काही चुकीचे शब्द निघाले असेल ते माझ्या बुद्धीचे दोष समजा, जे योग्य असेल ते गुरुजनांचं. आज या ठिकाणी उपस्थित असले आमचे सगळेच गुणीजन, गायक, वादक मंडळी, कीर्तनकार मंडळी, या ठिकाणी आमचे विठ्ठल महाराज, आमचे शांताराम महाराज, आमचे सोमनाथ महाराज, आमचे अंकुश महाराज, महाराष्ट्रामध्ये ज्यांचं गोड नाव आहे आमचे राणीताई, ताईंसाठी सुद्धा आणि महाराज मंडळीसाठी जोरदार टाळी वाजवली पाहिजे. या ठिकाणी आमचे सगळेच तरुण मित्र मंडळ, आमचे सोमनाथ महाराज, दत्ता महाराज, आमचे पुंडलिक महाराज आणि गोड उत्तम साऊंड लावला आमचे साऊंड सिस्टम आले दादा, आमचे कृष्णा महाराज आणि ऋतिक दादा, सगळ्यांसाठी जोरदार टाळी वाजवली पाहिजे.
काकड महाराज, कृष्ण भोगेन,
खरं तर तरुण बांधवांसाठी जोरदार टाळी झाली पाहिजे बरं का.
काकड महाराज,
खरं तर बघा ना, आता विठोबा रुक्माई भजन झाल्यानंतर सगळे तरुण मित्र मंडळ आले, खूप आनंद वाटला महाराज.
काकड महाराज,
तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात.
नटे हरी कीर्तनाथ.
परमार्थ हा मला वाटतं सगळ्या पंथांचा राजा आहे बरं का. वारकरी संप्रदाय सगळ्या पंथांचा बाप आहे बाप. ऐका गड्या हो, या विश्वामध्ये दोन हजार पंथ जन्माला आलेत बरं का ताई, दोन हजार पंथ जन्माला आलेत. प्रिया, दोन हजार पंथांमध्ये आपला वारकरी संप्रदाय सगळ्या पंथांचा बाप आहे. सांगू तुम्हाला, एकदा दोन हजार पंथांची मीटिंग झाली, सगळ्यांना विचारलं, सांगा या विश्वामध्ये कोणता पंथ मोठा आहे? सगळे म्हणे आम्ही मोठे आहेत, आम्ही श्रेष्ठ आहेत. सगळ्यांनी स्वतःलाच मोठं म्हटलं. वारकरी संप्रदायाला उठवलं, सांगा या विश्वामध्ये कोणता पंथ मोठा आहे? वारकरी संप्रदाय म्हणे भाऊ तुम्ही सगळेच मोठे आहेत, तुम्ही सगळेच महान आहेत. मला सांगा या बाकींच्या पंथांची योग्यता नसतानाही यांना मोठं का म्हणावं वारकरी संप्रदायाने का मोठं म्हणावं? याचं कारण माहिती आहे, कोणताच बाप आपल्या पोरांना नावं ठेवत नाही. कळतं? वारकरी संप्रदाय हा सगळ्या पंथांचा बाप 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 जे राजा आहे. आणि वारकरी संप्रदाय सगळ्या पंथांचा राजा असेल ना, त्याचे सगळेच कार्यक्रम राजेशाही थाटात झाले पाहिजे. आणि मला राजेशाही थाट या गावात दिसला बरं का, खरंच आनंद वाटला आमच्या सगळ्या तरुण बांधवांसाठी.
वा.
आणि मला ज्यांचं आग्रहपूर्वक आमंत्रण होतं, थोडंसं झालं होतं आमचं, पण आमच्या संतोषदादांनी इतका आग्रह धरला की महाराज तुम्हाला यावंच लागेल, यावंच लागेल, म्हणून त्यांचा आग्रह असतो, आमच्या सरपंच साहेबांचा आग्रह असतो, आमचे सगळे तरुण बांधवांचा आग्रह असतो, तुमच्या दर्शनाचा योग झाला.
काकड महाराज, काकड महाराज, काकड महाराज,
आणि इथं आल्यानंतर काकड महाराज, काकड महाराजांसाठी सुद्धा जोरदार टाळी वाजवली पाहिजे बरं.
लोशिंगेवाले.
मी पहिल्यांदाच आलो इथं, पण हे सगळं वातावरण पाहिन पाहून मला असं वाटतं मी पुन्हा येणार, पुन्हा.
पुन्हा या.
खरंच ना, आता परिचय नाही. आमचे संतोष दादा वगैरे सगळ्यांचं अगदी प्रेम, अगदी गोड परमार्थ आहे महाराज. सव्वीस वर्षापासून आपली ही परंपरा चालू आहे, म्हणून तुमचे द्यावेत तेवढे धन्यवाद, मानावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. पुन्हा तुम्हा सगळ्यांच्या चरणी ही सेवा समर्पित करतो. सेवेला पूर्ण विराम किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी गेले, येत माझे जे उरले पायी कपन. जय विठ्ठल.
बोला. जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.